मी वैभव पवार आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी maharashtra news. vidhansabha निवडणूक सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण kalawan Surgana vidhansabha मतदारसंघात जनतेचा कौल जाणून घेत आहोत. आज दिवसभर सुरगाणा तालुक्यातील विविध वाड्या, वस्त्या, गाव, पाड्यांवरती आपण भेटी दिल्या आणि त्या गावातील लोकांचा नेमका कौल कुणाच्या बाजूने आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. आणि सायंकाळचे सात वाजलेले आहेत, अंधार झालेला आहे. आपण आता आलो आहे ग्रुप ग्रामपंचायत दोल्हारे अंतर्गत येणारा सुभाषनगर या गावामध्ये आणि बरीचशी मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहे आणि आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. या kalawan Surgana vidhansabha मतदारसंघाचा योग्य उमेदवार कोण, कोण त्यांच्या मनातील आमदार आहे, कोणाच्या बाजूने त्यांचा कल आहे, आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव दादा,
नारायण लक्ष्मण चौधरी.
काय करता?
शेती.
दिवसभर तुम्ही कामानिमित्त बाहेर होतात, आता आम्ही सा सायंकाळी परतीचा प्रवास सुरू होता आणि या ठिकाणी बरीचशी मंडळी बसलेली होती. काय वाटतं एकंदरीत vidhansabha निवडणूक सुरू आहे, तुमचा कौल कोणाच्या बाजूने?
ते नाही सांगता येणार आपल्याला, नाही बोलणार.
नितीन पवार उभे आहेत, गावित साहेब आहेत, इतर उमेदवार आहेत, काय तरी काही आपे बरं ठीक आहे, तुम्हाला उमेदवार बाबतीत बोलायचं नाही.
यांच्याशी बोल.
काय तुमच्या गावाच्या संदर्भात सांगता येईल, तुमच्या समस्या काय आहेत, समस्या काय?
नाही, मला काय यांच्याशी बोल काहीच नाही माझी.
बरं ठीक आहे, दादांशी आपण बोललेलो आहोत. त्यांना काय काय नाव दादा, काय करतो?
त्यांच्याकडे त्यांच्याकडे बोला. कमलेश देशमुख. काय नाही, फोटोग्राफर आहे.
फोटोग्राफर आहे. अरे वा, कुठे? इथंच शॉप आहे का सुरगाण्याला?
सुरगाणात.
किती अंतर आहे इथून?
चौदा किलोमीटर.
चौदा किलोमीटर अंतरावर. आमदार निवडायचा आहे वीस तारखेला, कोण आमदार पाहिजे?
आता ते तर नाही सांगता येणार, पण अशी दोघांकडून टक्कर होईल असं.
विद्यमान आमदार आणि माजी आमदार दोघी समोरासमोर लढत आहेत, प्रमुख लढत दोघांमध्ये आहे.
हां.
विद्यमानांना संधी द्यायची की माजी आमदारांना संधी द्यायची?
आता ते लोकांच्या याच्यावर आहे, आपण आपण एकमताने नाही सांगू शकत असं.
अर्थात नितीन पवार की जे पी गावित? तुमचं मत कोणाच्या बाजूने,
आता ते नाही सांगता येणार <laughs> कोणाला द्यायचं ते.
तुमचा कल कोणाच्या बाजूने?
आता ते जन जनता काय करते त्याच्यावर आहे. आपण असं जनता ठरवेल असं,
जनता काय ठरते? जनता तुम्हीच, जनता तुम्हीच,
गावकरी गावकरी.
आपण एकमताने नाही सांगू शकत असं.
तुमचं मत कोणाला? पण
तेवढं नाही सांगू शकत.
ठीक आहे दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव, काय करता?
भागवत जाधव. काही नाही, शेती.
शेती करता. बरं, माहिती आहे vidhansabha निवडणूक आहे, बरोबर?
हा, माहीत आहे. हां.
मतदान आहे वीस तारखेला, लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या भागाचा, आपल्या गावाचा, आपल्या मतदारसंघाचा विकास जो करेल त्याला आपल्याला निवडून द्यायचं आहे. कोण वाटतं कोण विकास करेल, कोण आपल्या समस्या सोडवेल, कोण तुमच्या मनातील आमदार?
नितीन पवार. नितीन पवार.
नितीन पवार. पाच वर्ष संधी दिली, त्यांनी काही केलं का इकडे?
हा, केलं ना प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये.
कामं केले?
हा हा.
मग जे पी गावित साहेब?
नाही नाही,
हां, मग आता नितीन पवार, नितीन पवारांना पुन्हा संधी द्यायची का जे पी गावित साहेबांना संधी?
काही काम नाही केलं. नितीन पवार.
नितीन पवारांना.
हां.
ठीक आहे दादा नमस्कार.
हं.
काय नाव?
रतन धूम.
मतदान आहे वीस तारखेला, कोण पाहिजे आमदार?
हां. आमदार असं आहे साहेब, काही गोष्टी कोणी करत नाही.
कोण करेल असं?
दोघं आता आता आम्हाला असं माहीत आहे, ते आमदार आम्ही त्याला साथ द्याव, इथं भांडण होईल, तिथं साथ द्याव, त्यांचं भांडण होईल.
हां हां, भांडण होतात
हां, म्हणजे आम्ही कोणाला मतदान करू तेच आम्हाला कळत नाही.
म्हणजे क भांडण कसं? म्हणजे तू आता तुमचं मत आहे, लोकशाही आहे, तुम्ही कुणालाही
हां हां, आमच्या पद्धतीने आम्ही करतो.
मग कोणाला करणार?
आम्ही तर आता असं आहे काम, आता कामात जे हे आपले नितीन पवारनी केलं, थोडेसे नाणे नाले केले.
हां हां
हां, नॉर्मल आजपर्यंत जे पी गावितने भांडणच ठेवलं आजपर्यंत आम्हाला.
हां हां
हां, ते जाऊ दे, पण आम्हाला किरकोळ तरी हे पोरांना आजपर्यंत पैसासुद्धा कोणाला काही भेटत नाही.
नाही, मग आता आता
हे पहा, रोजगार तरी कोणाला भेटतं का
रोजगाराचा प्रश्न आहे, काय वाटतं नितीन पवार सोडवतील का?
आता आजपर्यंत? आमने नितीन पवार आज इथंपर्यंत आलेच नाही तर, हे गावात आलेच नाही तर.
बरं ठीक आहे.
एक मिनिट सर, आमच्या
हां.
काय भाऊ,
गावातले टाके फोडू का आम्ही? तिकडे टाकी लावलेली आहे एक, चला बघून या तुम्ही.
कोणी टाकी लावली?
आता कोणी लावलेले आहे पण ग्रामपंचायतकडूनच लावलेले आहे, पण त्याच्यात अजून नळ नाही, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले.
हम्म.
बरं, नळ काय वाटतं तुला, आमदार कोण पाहिजे?
आमदार आता नितीन पवार आहेत ना आपले, तेच करतील सगळे, करतीलच ना.
करतील का ते? नितीन पवार पाहिजे मग ते विकास करतील का
मग विषय विकास म्हणजे आमच्या ग- गावाकडचे सर्व कार्यकर्ते तेच आहेत, नितीन पवारच, विषयच नाही आपला.
नितीन पवार?
पण त्या टाकीला नळ.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय vidhansabha निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान होणार आहे. kalawan Surgana vidhansabha मतदारसंघात विद्यमान आमदार नितीन पवार आणि माजी आमदार जे पी गावित हे दोन प्रमुख चेहरे आहेत, पारंपरिक लढत आहे.
मुख्य लढत या दोघांमध्ये होणार आहे. कोण पाहिजे आमदार?
आमदार नितीन पवारच पाहिजेत,
का बरं?
कारण ते सत्तेत आहेत. सत्तेत राहिल्याशिवाय कामं होत नाही.
मग इथून मागे कामं केली का? पाच वर्षात कामं झाली?
हो, पाच वर्षात आता मी सांगितलं ना, इथं आमच्या ग्रामपंचायतला अकरा कोटी सत्याऐंशी लाखाचं काम मंजूर झालं आहे. आता
किती लोकसंख्या असलेलं गाव आहे? म्हणजे पाड्या किती आहेत?
हे पाडे दोल्हारे ग्रामपंचायतमध्ये तीन पाडे आहेत, सुभाषनगर, आमझर आणि डोलारा.
दोल्हारे ग्रामपंचायत येते ना, तीन पाडे आहेत. अकरा कोटीचे कामं दिले.
हो,
कामं मंजूर आहेत का कामं झालेत?
नाही, काही पूर्ण झालेत, काही मंजुरी आहे, मंजूर आहेत.
हां,
ते टेंडर झालं आहे पण करायचं बाकी आहे पावसाळ्यामध्ये.
मग आता जे पी गावित साहेब परत उभे आहेत, त्यांना परत संधी द्यायला काय अडचण आहे? म्हणजे काय वाटतं तुम्हाला त्यांच्यावर?
त्यांच्याकडून काही लोकांचे कामच झाले नाही तर काय म्हणून संधी द्यायची?
चाळीस वर्ष काम केलंय ना.
हो ना, मोर्चे काढले एवढेच.
हां
इथलं इथं बंदा जसं कळवणला बंधारे झाले तर ते इथलं इथंही न प्रत्येक नदीवरती साईट चांगले आहेत, बंधारे बांधले असते तर लोकांनी दोन पिकं घेतली असते, जे स्थलांतर थांबलं असतं.
हां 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 स्थलांतर म्हणजे उदरनिर्वाहासाठी स्थलांतर
हो, आता हे पावसाळा लावणी झाली का सगळे लोक कामाला जातात.
कामाला जात.
आता दीपावली म्हणून हे दिसतात, नाही तर हे पोरं पण दिसले नसते इथं.
हां, तेच ना, आम्ही दिवसभर फिरत असतो, बरीच मंडळी कामानिमित्त जात असते. या ठिकाणी आणखी नागरिक आहेत. दादा, काय नाव आपलं, काय करता,
शिवराम नाजीथून. काय ना शेती.
काय वाटतं आमदार कोण पाहिजे?
आमदार तर नितीन पवारच पाहिजे, कारण लाडकी बहीणचे पुरा बायांना पैसे दिले, नंतर बायांनी म्हणजे ते त्यांनी खर्चून म्हणजे बाकीचं काय साहित्य घेतलं.
का बरं? हां
हां, मग ते बरंच ठिकाणी <clears throat> बायांचा ज- जास्त आहे, कारण इथं बऱ्याच ठिकाणी झालं.
हां
कारण लाडकी बहीण म्हणजे योजना दिली, तिथून बायांचा पण हात चालू, ते गडींना तिथून चांगलं आहे. नितीन पवारनी कामं केलं, भरपूर कामं केले, कारण त्यांनी भरपूर कामं इथं केले, कारण काही ठिकाणी प्रत्येक ठिकाणी केलं त्यांनी.
केले का काम
हां, केले आणि बघितलंही का काही केले, प्रत्येक गावात केले, रस्ते केले, बंधारे केले, पूर्ण कामं केले.
का कागदावरती आहेत?
नाही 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 केले.
केले. मग जे पी गावित साहेब
हां, केले. गे जे पी गाव शहरा काय ती साहेबांनी आखूपर्यंत काही आमच्या गावात काहीच नसेल, योजना नाही त्याची आहे आखूपर्यंत काही नसेल, एकही काम नाही आहे.
एकही काम नाही. एवढे दिवस काम केलंय असं नाही हो.
हां, चाळीस वर्ष झाले तरी आखूपर्यंत काम नाही आहे.
मग का आता काय वाटतं कोण झालं पाहिजे परत आमदार? मग नितीन पवार झालं.
नितीन पवार. हां.
आपण होतो सुरगाणा तालुक्यातील दोल्हारे ग्रामपंचायत आणि त्या ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सुभाषनगर या गावामध्ये. सुरगाणा कळवण या vidhansabha मतदारसंघाचा आपण आढावा घेत होतो आणि या ठिकाणी आपण पोहोचलो होतो. या ठिकाणच्या नागरिकांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. बऱ्याच नागरिकांचं म्हणणं आहे की विद्यमान आमदार नितीन पवार यांना पुन्हा विकासाच्या दृष्टीने संधी दिली पाहिजे. प्रबंधभूमी maharashtra न्यूजसाठी वैभव भांबर, दीपक पवार, समी वैभव पवार, सुरगाणा.